हाय हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता बघा दुपारच्या साडेतीन वाजले त्या आणि आत्ताच खाली बसली बघा, कारण आज घरातला का नाही सगळा राडा काढलाय. लय घाण पण झाली होती आणि रॅक चेंज करायचं होतं, त्यामुळं म्हणलं आज राडा काढावा. तर आज सगळा राडा काढला होता आणि सगळं जागची जागेला ठेवलं बघा. आणि एकदाच घर स्वच्छ करून घेतली किचनची खोली. आणि उद्याच्याला म्हणलं आपण आपल्या जर खोलीत जर धुरळा असेल तर धुरळा आपण काढून घेऊ म्हणलं उद्याच्याला. आता काय एवढंच बाद झालं म्हणलं आजच्या दिवसाकरता. आज आईंनी पण सुट्टी आहे तोपर्यंत की नाही गॅस पण संपत आलाय. तर सकाळी साडे अकरा वाजता दादा नाही गेली होती सरपणाला आणि सरपण आणले बघा, गेले ते आत्ताच आले ते पण साडेतीन वाजता. आणि हे पण आत्ताच कामावरून आला, आज लवकर आले तर. आ उठली का?
पान उठली.
सानू झोपली होती, उशीर झालं. म्हणली मम्मी मला झोपायचं, कारण ती पण सकाळपासून खेळत होती, पाणी ही खेळत होती, नाका आता जाम झाली, ती किरी किरी लागली करायला. आता उठली बघा झोपेतनं. आत्ता चहा पण पिली, ह्यांनी आलं तर त्यामुळे म्हटलं चहा करावा. तर चहा ती केला, सगळीजण चहा पिली. तिकडं सरपणाची गाडी आली बघा, आईनी इतकं सरपण आणले की गाडी करूनच आणावं लागलं. तर तिथं दाखवते तुम्हाला, चला. आणि हेताना ह्यांनी पपई पण आणली होती. माहीला पपई लय आवडती, माहीला आंघोळ घालायची त्यामुळे कपडे काय घातली नाही ती माहीला.
ती बघ शान, ती बघ शान मांडी.
हम्म चल. हम्म सानू उठली बघा, लाईट गेल्यामुळे सगळ्या घरात अंधार आहे. तुम्हाला दाखवते की मी आम्ही किचनची खोली कशी आवरली. आणि हे बसलेत बघा आता मोबाईल बघत, लाईट पण गेली. तुम्हाला दाखवते आम्ही किती दादांनी किती सरपण आणले, ठोकळा पण आणला बघा, सारखं तोडावं लागतं ऊस ती कांड्या मसरासनी. आणि इकडे बघा रिक्षा, रिक्षा भरून सरपण आणलं.
काय ऊन आहे हो तसं मारायची बार.
ऊन आता उन्हाळा लागलाय नुकताच, आत्ताच ऊन जाणवायला लागलंय.
जाईल लय ऊन.
हम्म इकडे बघा सरपण, किती सरपण आणलंय बघा.
हम्म. हे मसा सुद्धा दापा कमी देते तितकी सासूबाई दापा देते.
आमच्या आईला ऊन सोसत नाही वा, त्यामुळे आमचं दादा कुठं न्यायला नको म्हणतात त्यांना, सोसत नाही त्यांना काय सुद्धा.
हम्म.
दादा म्हणत होता की आल्या आल्या काढू लागले नाही काय नाही, नुसतीच माझ्या मागे चला सरपणाला. आता रिक्षा चालली बघा. एवढं सरपण आणले, बघितलं का तुम्ही किती आणले सरपण, भरपूर आणले आणि वाळले बघा. आता ह्या साईडला लावून घेतो, पहिलं सगळं सरपण संपलं, आता इथं लावून घेतो. आता मी पण आंघोळ करणार आहे बघा डबल, कारण लय घाण झालंय सगळा धुरळा आणि हे.
आई झोपल्या, आल्या आल्या. हे बघा लय कटाळा आलाय म्हणते त्या, मला काय करू वाटत नाही, मला इतकी कणकणी आली म्हणते त्या. आता हातापायात ना अवसान गेल्यावानी झालंय. तर आता बघा पाच वाजले त्या आणि आता आंघोळ करून नुकतीच जस्टच घरात आली बघा. अजून केस ओलीच आहेत, केस पण बांधली नाही ती. पोरांना पण पहिल्यांदा आंघोळ घातली, कारण पोरं राहतील म्हणलं आधी. पोरांना घातलं सकाळपासून, पोरांना काय घातली नव्हती, मग पोरांना घातलं, त्यांचं आवरलं आणि खेळायला गेली. म्हणलं आता मला लय कसं तर झाले, पटकन आंघोळ करून घ्यावं. तर आंघोळ ती केली बघा आणि आता शेणाच्या पाट्या टाकायला जायचं आहे. तर आधी केस बांधून हे करते आणि शेणाची पाटी टाकून येते पटकन. आज काही रील्स बनवायला नको म्हणलं, कारण ह्यांना म्हणलं माझा आज काही मूड नाही बघा आणि मला आज बरं पण वाटत नाही म्हणलं. तर हे म्हणलं तर राहू दे, तर बघू काय होतंय अजून, एकदम काय निर्णय घेतलेला नाही मी पण, बघू काय होतंय. तर करा कंटिन्यू. काम झालं का पळतच यायचं आणि रडायचं का नाही? मोबाईल हातात घेतलेला तर अजिबात पटत नाही. चल झोप, चल तुला खाऊ चारते. झोप आली? भूक लागली नाही का? जेवायचं? एकदाच घरातलं सगळं स्वयंपाक ते झालं बघा, आवरावर पण झाली. आणि आता म्हणलं सानूला काय तर चारावा. सानू काम झालेलं बघून बघा की पळतच आली आणि रडायला लागली. कुरकुऱ्याचा पुडा बघितला का शांत झाली. कुरकुरे खायचे? जेवायचं नाही? जेवायचं नाही. तुझं नाव काय आहे सानू? नाही जेवायचं, बरं राहू दे, नाही जेवायचं. तर चला मित्रांनो, तुम्हाला किचनची खोली दाखवते की आम्ही कशा प्रकारे आवरली. सानू तिथंच बसा, हालू नको नाही तर पडशील कट्ट्यावरनं. म्हणे आला खाली. हा ती म्हणते सानू तुला जेवायचंय का नाही, मला भूक लागली. तिकडे काय आणि इकडे बघा भांडी. ह्या साईडला रॅक होतं मोठं, ते इकडच्या साईडला घेतलंय आणि इथं ना दुसरं रॅक बसवलंय बघा. आता बघा घरात कसलं भारी वाटायला लागले हाय की नाही सानू? छान आहे का? छान आहे. तुला आवडलं? आवडलं का तुला? बोल की.
असं कर की, असं कर की. छान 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 छान. हा, आता काय खायचं तुला? या साईडला भात केलाय, पालकची भाजी आणि चपात्या बनवल्या चुलीवर, दूध पण ठेवलंय. आताच तू म्हणली की मला भूक नाही मम्मा, मला नाही जेवायचं, मग भूक आली ना तुला? झोपायचंय होय, बर झोपवते चल. तर चला मित्रांनो, सानूला मी आता चारती आणि आजच्या ब्लॉगचा पण मी करते इथंच एंड. आवडला असेल तर लाईक करा. आपल्या चॅनेलवर जर कोण नवीन असाल बरं झोपवते, सबस्क्राईब करा. बाय कर, बाय कर त्यांना, बाय.